काही दिवसापूर्वी एका क्ष व्यक्तीने मला एक प्रश्न विचारला की काय केळुसकर साहेब, तुमचे नरेंद्र मोदीजी काय करतायत की नाही? ते म्हणाले की सिंदूर ऑपरेशन स्थगित केलं आहे, पॉज केलं आहे, बंद नाही केलं आहे, चालू आहे. पण असं काय होताना दिसत नाही आहे. काय तुम्ही उगाचच तुमच्यासारखे भक्तगण काय करतायत, हे नरेंद्र मोदीजींचा नरेटिव्ह सेट करतायत आणि तुम्ही येऊन प्रत्येक वेळेला सांगताय वास्तवावर बोलू काहीतरी. अरे काय वास्तव आहे? काय दिसतच नाही, दिसतच नाही, समजतच नाही आहे. पाकिस्तान शांत बसलं आहे, उलट पाकिस्तान अमेरिकेसोबत जाऊन बसलं आहे, ट्रम्पच्या गोदीत जाऊन बसलं आहे. काय P O K? कशाला आपण परत परत जाऊन तोंड खराब करायचं? हेच ते वास्तव. वास्तवावर बोलू काहीतरी, वास्तवावर बोलू काहीतरी. माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, काही दिवसापूर्वी एका क्ष व्यक्तीने मला एक प्रश्न विचारला की काय केळुसकर साहेब, तुमचे नरेंद्र मोदीजी काय करतायत की नाही? ते म्हणाले की सिंदूर ऑपरेशन स्थगित केलं आहे, पॉज केलं आहे, बंद नाही केलं आहे, चालू आहे. पण असं काय होताना दिसत नाही आहे. काय तुम्ही उगाचच तुमच्यासारखे भक्तगण काय करतायत, हे नरेंद्र मोदीजींचा नरेटिव्ह सेट करतायत आणि तुम्ही येऊन प्रत्येक वेळेला सांगताय वास्तवावर बोलू काहीतरी. अरे काय वास्तव आहे? काय दिसतच नाही, दिसतच नाही, समजतच नाही आहे. पाकिस्तान शांत बसलं आहे, उलट पाकिस्तान अमेरिकेसोबत जाऊन बसलं आहे, ट्रम्पच्या गोदीत जाऊन बसलं आहे. आता हे मुनीर म्हणजे कोण, फील्ड मार्शल, हे जाऊन अगदी तात्या ट्रम्पबरोबर बिर्याणी खातायत. आता ते त्यांचे पंतप्रधान हे सुद्धा जाऊन बिर्याणी खात होते आणि तुम्ही सांगताय नरेंद्र मोदीजींनी हे सिंदूर ऑपरेशन काय केलं, स्थगित केलं आहे, चालू आहे. मित्रांनो, स्थगित नाही केलं आहे, ते चालू आहे. कॉमा नाही लावलं आहे, ते चालू आहे. फक्त जगाला सांगण्यासाठी स्थगित केलं आहे. लक्षात आलं का? तुम्हाला काय वाटलं, स्थगित केलं म्हणजे बंद केलं का? नाही मित्रांनो, त्याला कॉमासुद्धा लावलेला नाही आहे, ते पदसुद्धा केलेलं नाही, ते सुरू आहे.
आता अनेक उदाहरणातून तुम्हाला सांगता येईल मला ते. आता न नुकतंच पी ओ केमध्ये जे काय आंदोलन छेडलं जाते, आंदोलन जीविनी नाही, वास्तवात ते आंदोलन छेडलं जाते. आणि आंदोलन का छेडलं जाते तर हे आसिफ मुनीर आणि शरीफ, शहबाज शरीफ हे कुठे गेले होते? अमेरिकेमध्ये. आणि त्याने एका बक्स्यामधून, एका पेटीमधून, एका ब्रीफकेसमधून पी ओ केमध्ये असलेलं रेअर अर्थ एलिमेंट्स, लक्षात घ्या, रेअर, जे असं रेअर मिळलं मिळलं जाते, असं रेअर अर्थ एलिमेंट्स त्याने तिथे दाखवलं आणि त्याने पेश केलं. कोणासमोर? ट्रम्पकडे, ट्रम्प तात्याकडे, हे बघा हे सगळे पी ओ केमध्ये आहे आणि हे तुम्हाला आम्ही सुपूर्द करतोय, आम्ही तुमच्या स्वाधीन करतोय, या आणि ते बळकावा. पण त्यांना हे माहिती नाही आहे की हा पी ओ के म्हणजे पाक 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 ऑक्युपाईड काश्मीर हा भारताचा आहे. त्यांनी तो कब्जा करून ठेवलेला आहे आणि भारत तो कधीही घेऊ शकतो. आता भीतीपोटी चला ना, तुला नाही मला घाल कुत्र्याला, तुला नाही मला घाल कुत्र्याला. आता कुत्रा कोण? तर ट्रम्प, अमेरिका. तुला नाही मला म्हणजे कोणाला ना पाकिस्तानला ना भारताला, घाल कुत्र्याला. आणि हे कुत्र्याला घालायला गेल्याबरोबर त्या पी ओ केची जनता काय झाली? बेचैन झाली. त्यांनी उत्स्फूर्त आंदोलन केलं आणि या आंदोलनामध्ये या पाकिस्तानाच्या सैनिकांना झोडपून काढलं, पाकिस्तानाच्या पोलिसांना झोडपून काढलं. मग तुम्ही म्हणाल यापूर्वी जे का पी ओ केमध्ये म्हणा, खैबर पख्तूनख्वामध्ये म्हणा किंवा बलुचिस्तानमध्ये म्हणा, ज्या प्रकारे तिकडच्या नागरिकांना पकडून हे आर्मी, हे पोलीस काय करत होते, आतमध्ये नेऊन झोडपत होते आणि त्यांचा खून करून त्यांचं नामोनिशान मिटवत होते. आता असं काय घडलं? आता असं काय घडलं की हे जे पी ओ केचे नागरिक आहेत, बलुचिस्तानचे नागरिक आहेत, खैबर पख्तूनख्वाचे नागरिक आहेत आणि टी टी पीचे नागरिक आहेत, यांच्या हातात अशी काय ताकद मिळाली आहे आणि या ताकदीमुळे ते आता अमेरिकेच्या सैन्याला जुमानत नाही आहेत ना अमेरिकेच्या त्या पोलिसांना जुमानत आहे. त्यांना उडक नागडं करून मारतायत. त्या अमेरिका पाकिस्तानाच्या सैनिकांची ट्रक ते लुटतायत. अशी कोणती ताकद त्यांच्याकडे आली? मित्रांनो, हीच ताकद तुम्हाला मी आज सांगणार आहे. ती ताकद कोणती आहे? तर ह्या दोन तीन तासाचा जो सिंदूर ऑपरेशन झालं ना, त्या सिंदूर ऑपरेशनमधून एक ताकद जी तिथे त्या स्थानिक लोकांमध्ये मिसळून त्या स्थानिक लोकांना त्रास देत होते, जेरीस आणत होते, ती ताकद कोणती? तर तिथले आतंकी. लक्षात आलं का? तिथले आतंकी, त्या आतंक्यांच्या त्यांच्या ह्याच्यावरती स्ट्राईक केलं, एअर स्ट्राईक केलं. माहिती आहे का तुम्हाला? सिंदूर ऑपरेशनमध्ये त्यांचे अड्डे उद्ध्वस्त केलेत आणि त्या उद्ध्वस्त झाल्यामुळे तिथे शंभर नव्हे तर हजारोने हे आतंकी मारले गेले. आता या आतंक्यांच्या लक्षात आलं की आपण जर आपण इथे आता राहिलो, या पी ओ केमध्ये राहिलो, भारताच्या सीमेजवळ लगत राहिलो तर आपण परत मारले जाणार. एअर स्ट्राईक होईल किंवा सर्जिकल स्ट्राईक होईल किंवा मिसाईल स्ट्राईक होईल. त्यामुळे आपण आता इथले अड्डे आपण वाइंडअप करूया, गोळा करूया, बासनात बांधूया आणि इथून पळूया. आणि मग ते पाकिस्तानाच्या अन्य भागांमध्ये जाऊन आता त्यांनी छोटे मोठे आपले काय धंदे चालू केले, आपले अड्डे सुरू केले. त्यामुळे काय झालं, हे जे आता पी ओ केमध्ये कार्यरत होते हे आतंकी, हे मुजाहिद्दीन जे तिथे ॲक्टिवेट होते, जे खैबर पख्तूनख्वामध्ये ॲक्टिवेट होते, जे टी टी पीमध्ये ॲक्टिवेट होते, जे बलुचिस्तानमध्ये ॲक्टिवेट होते, ते तेथून त्यांनी काय केलं, काढता पाय घेतलेला आहे. त्यामुळे आता जबाबदारी कोणाची आली? पोलिसांची. जबाबदारी कोणाची आली? सैनिकांची. आता मोठा रोल निभावणारे जे हे आतंकी होते त्यांनी पलायन केलेलं आहे, त्यांनी काढता पाय घेतलेला आहे. त्यामुळे ही सर्वात मोठी ताकद ही पहिली सिंदूर ऑपरेशनमधून काढून घेतलेली आहे. लक्षात आलं का कोणती ताकद मिळाली? या पी ओ केला, या बलुचिस्तानला, या टी टी पीला, या खैबर पख्तूनख्वाला कोण कोणती, तर तिथलं जे पाकिस्तानचं असेट होतं ना, म्हणजे हे आतंकी, हे मुजाहिद्दीन, त्यांची हवा काढून घेतलेली आहे. आणि ती हवा काढून घेतल्यामुळे आपोआप त्या पी ओ केमधले नागरिकांची ताकद वाढलेली आहे. दुसरी गोष्ट काय, तर आपण बऱ्याच वेळा एक उल्लेख केला आहे डीप स्टेट, डीप स्टेट. मित्रांनो, तसंच भारताचा सुद्धा एक डीप असेट आहे. इथे डीप स्टेट हा शब्द नाही, डीप असेट. आणि हा डीप असेट याचा उल्लेख मनोहर पर्रिकर, त्यावेळीचे संरक्षण मंत्री, यांनी त्याचं हे केलं आहे, वक्तव्य केलं होतं मुंबईमध्ये एका भाषणामध्ये, आपले आता डीप असेट बनवण्याची आवश्यकता आहे. आणि ती वेळ कधी होती? दोन हजार पंधरा.
म्हणजे ती दोन हजार पंधरापासूनच हे डीप असेट तयार केले गेले. आणि हे डीप असेट काय करतात, येऊन पाकिस्तानमध्ये किंवा कॅनडामध्ये येऊन या आतंकींचा काटा काढतात. माहिती आहे ना, कोण आला आणि कुठे ठोकून गेलं काय माहितीच नाही, नाही का? निज्जरची हत्या केली पाकिस्तानमधील या अनेक कोणाचे मुजाहिदीनचे या अतिरेक्यांचा खात्मा केला गेला, जे अघोषित येऊन येऊन त्यांना यमसदनास पाठवलं, बहात्तर हुरांकडे पाठवलं. आठवते का? हे दिसत नाहीत ते कोण? Deep asset. हे भारताने सुरुवात केली होती दोन हजार पंधरापासून. आता हे स्पष्ट भाषेत कोणी सांगितलं नाही आहे, पण ह्या गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. भारताने सुरुवात कधीपासून केली आहे? दोन हजार चौदापासूनच. हे आताच सिंदूर ऑपरेशन चालू नाही झालं आहे किंवा सिंदूर ऑपरेशनमुळे आताच हे जे काय आपल्या भारताला मिळालेला विजय आहे तो काल परवाचाच नाही आहे, तो दोन हजार चौदापासूनचा आहे. लक्षात येते का? आताच नुकतंच हवाई दलाचे प्रमुख यांनी वक्तव्य केलं. त्यांनी काय सांगितलं की पाकिस्तानाचे असे बारा विमानं आम्ही मारली, विमान विमानांना आम्ही उडवलं, बेचिराग केलं. आता ती विमानं कोणती आहेत तर अमेरिकेची आणि चीनची, म्हणजे चीनमधून घेतलेली विकत आणि अमेरिकेमधून घेतलेली विकत, अशी विमानं काय केली, बेचिराग केली. कोण किती? बारा. पाकिस्तान सांगते की आम्ही पंधरा हे भारताचे विमानं पाडलीत, नेस्तानाबूत केलीत, रफेल आम्ही उडवलेत, नेस्तानाबूत केलेत. ते राहुल गांधी येऊन विचारत होते नाही का, किती रफेल पाकिस्तानाने पाडलेत, नेस्तानाबूत केलेत, त्याचे पुरावे द्या आम्हाला. आता ते पाकिस्तान सांगते पंधरा, कधी सांगते सहा, कधी सांगते पाच, कधी सांगतायत सहा सात. नक्की आकडा कुठला त्यांचा त्यांना माहिती नाही. असो मित्रांनो, तर हे जे काय हवाई दलाचे प्रमुख आहेत त्यांनी सांगितलं आणि काय सांगितलं की पाकिस्तान कधी इथवा इतिहास जमा होईल सांगता येणार नाही, त्याचा भूगोल राहील की नाही, इतिहासात त्याचे अस्तित्व राहील की नाही सांगता येत नाही. आणि त्याच दिशेने आता आम्ही काय करतोय, पावलं उचलतोय.
मित्रांनो, त्याबरोबर भारतीय आर्मीच्या प्रमुखांनी सुद्धा सांगितलंय, भारतीय आर्मीच्या प्रमुखांनी सुद्धा सांगितलंय. काय सांगितलं की पाकिस्तान जर अजून गप्प बसला नाही, त्याच्या कारवाई जर थांबल्या नाहीत तर आम्ही तो सिंदूर ऑपरेशन करून पॉज केला होता ना, तो पॉजच राहणार नाही, तो कार्यान्वित होईल. ऑलरेडी तो कार्यान्वित आहेच, दुसऱ्या मार्गाने, दुसऱ्या दिशेने, दुसऱ्या तऱ्हेने. पण त्यांनी सांगितलं की जो पॉज झाला आहे ना तो कार्यान्वित होईल आणि पाकिस्तानाला इतिहास जमा केला जाईल, पाकिस्तानचा जो भूगोल आहे तो इतिहास जमा केला जाईल, त्याचं अस्तित्व मिटवलं जाईल, असं स्पष्ट भाषेत सांगितलं. तुम्ही ऐकलंच असाल ना. त्याबरोबर राजनाथ सिंग आपले संरक्षण मंत्री यांनी सुद्धा अगदी स्पष्ट भाषेत सांगितलं, काय तर आमचं सिंदूर ऑपरेशन ऑन आहे. दुसरी गोष्ट, जे POKमध्ये चाललंय ना ते आम्ही सहन करणार नाही, आम्हाला ते मान्य नाही आहे. POKमध्ये जे चाललंय तिथल्या सामान्य नागरिकांची जी तुम्ही हत्या करताय ते आम्हाला मान्य नाही आहे. आणि हे जर असंच चालू राहिलं तर तुमचा इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र सगळं बदलावं लागेल, असं खुद्द संरक्षण मंत्र्यांनी सांगितलं. म्हणजे तुम्ही विचार करा, काय आहे सिंदूर ऑपरेशन पॉज झालंय का, स्वल्पविराम लागलाय का, स्थगित झालंय का? नाही मित्रांनो, सुरू आहे. वेगवेगळ्या तऱ्हेने, वेगवेगळ्या प्रकारे डीप असेट काम करते POKमध्ये. लक्षात आलं का? जी ताकद मिळाली आहे ना कोणाला, POKला, बलुचिस्तानला, टी टी पींना, ही कोणाकडून मिळाली आहे तर ह्या डीप असेटमधून, जे कधी येतात आणि ठोकून जातात, असे अनेक डीप असेट आहेत भारताचे कार्यान्वित. लक्षात आलं का? त्यामुळे सिंदूर ऑपरेशन सुरू आहे, पॉज झालेलं नाही, स्थगित झालेलं नाही, ते सुरू आहे. फक्त काय करायचं आहे, एक निर्णय घ्यायचा आहे, शेवटचा निर्णय घ्यायचा आहे. आणि ह्या पाकिस्तानाला या नकाशावरून धुंडो धुंडो रे साजना धुंडो, म्हणजे ही वेळ येईल. मग पाकिस्तानाचे जे नेते लोक आहेत, हे आसिफ मुनीर आहेत, ते काय म्हणणार, आता धुंडो कहाँ पे है इस पूरे वर्ल्ड के नक्शे पे पाकिस्तान, ढूंढते रहोगे. ही वेळ पाकिस्तानावरती लवकरच येईल. माझ्या मते दिवाळीच्या अगोदर सुद्धा येऊ शकते.
माझ्या मते दिवाळीच्या अगोदरसुद्धा येऊ शकते. आणि तीच परिस्थिती, तीच स्थिती आता निर्माण झालेली आहे. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्या माझ्या मित्राला मी सांगतोय, सिंदूर ऑपरेशन स्थगित केलेलं नाही आहे, पॉज केलेलं नाही आहे, ते गोईंग ऑन आहे, ते चालू आहे वेगवेगळ्या तऱ्हेने, वेगवेगळ्या मार्गाने. आता ते वेगवेगळे मार्ग काय ते मी तुम्हाला सांगितले, लक्षात आलीच असतील. ते असं प्रत्यक्षात येऊन कोणी सांगत नाही, त्याचे पुरावे असे कोण देत नाही. लक्षात आलं का? आणखीन काय, तर जे लेह लद्दाखमध्ये ऑपरेशन केलं ना, सिंदूर ऑपरेशनच आहे तो सुद्धा, त्या एका डीप स्टेटला गजाआड केलं. कोण? वांगचुंग चुंगचुंग, लक्षात येते का? तो सुद्धा एक डीप स्टेटचा एक असेट होता. आता I love dot dot मधील जे कार्यकर्ते होते, उत्स्फूर्त कार्यकर्ते, त्यांना सुद्धा गजाआड केलेलं आहे. माहिती आहे का? डीप स्टेटचे एक मुल्ला मौलवी, माहीत असेल ना तुम्हाला? हे सुद्धा एक काय आहे तर सिंदूर ऑपरेशनचा एक भाग आहे. असे सिंदूर ऑपरेशनचे अनेक भाग भारतात, या देशात अंतर्गतरित्या सुद्धा चालू आहेत आणि विदेशी पातळीवर सुद्धा चालू आहेत. आहेत ना चालू? अनेक आहेत. त्यामधील हा एक P O K, Balochistan, T T P, Khyber Pakhtun, अमेरिकेचे जी अवस्था आज निर्माण झाली आहे, शटडाऊन झालं आहे, तो सुद्धा एक सिंदूर ऑपरेशनचाच एक भाग आहे. लक्षात येते का? टेरिफ टेरिफ खेळ लावला होता ट्रम्प तात्याने. अनेक भारतावरती त्यांनी काय लादले होते, काय लादले होते आठवते का? नाही विसरलात? पेनल्टी, जी काय पेनल्टी लादली होती ना, त्या पेनल्टीचं आणि ट्र ट्रम्प तात्याने लादलेले जे टेरिफ होते त्याचं उत्तर, चोख उत्तर अमेरिकेला मिळालेलं आहे. आणि ते चोख उत्तर काय आहे तर शटडाऊन, अमेरिका शटडाऊन. हे सुद्धा एक सिंदूर ऑपरेशनचाच एक भाग आहे. लक्षात आलं का मित्रांनो? सिंदूर ऑपरेशन ऑन गोईंग आहे, चालू आहे, ना की स्थगित झालं आहे, ना की कॉमा लावला आहे, ना की पॉज केलेलं आहे. हेच ते वास्तव आहे आणि हे वास्तव समजून घेणं गरजेचं आहे. आता आपले संरक्षण मंत्र्यांनी काय सांगितलं, जरा कमेंट बॉक्समध्ये लिहा.
माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडेसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि काय, राजनाथ सिंग संरक्षण मंत्री यांनी सांगितलं POK हा स्वतःहून आपल्याकडे येईल, पी ओ केची जनता स्वतःहून आपल्याकडे येईल आणि सांगेल आम्हाला तुमच्यासोबत घ्या, आम्हाला जो पाक व्याप्त काश्मीर आहे त्याला आताच्या काश्मीरमध्ये जोडा आणि तिथे जे तुम्ही जे ह्या काश्मीरला दिलेले जे काय सुविधा आहेत त्या सुविधा आम्हाला सुद्धा द्या. आम्ही इथे उपाशी मरतोय, इथे पेट्रोल किती दोनशे रुपये अडीचशे रुपये लिटर झालं आहे, इथे पीठ कसलं गव्हाचं पीठ हे शंभर रुपये किलो झालं आहे. इथे आम्हाला खाण्यासाठी काय करावं लागते, रोज मरावं लागते. त्या मरणातून आम्हाला वाचवा आता आणि आम्हाला तुमच्यासोबत घ्या असं सांगत येतील हे पी ओ केची जनता. आणि हीच वेळ आता त्यांच्यावरती आणण्यात आलेली आहे. त्यांनासुद्धा समजणं गरजेचं आहे की आम्ही स्वतंत्र राहायचं की भारतासोबत जायचं. स्वतंत्र राहिलो तर काय होईल, पाकिस्तानचे हे जे सैनिक आहेत, पाकिस्तानचे हे जे काय पोलीस आहेत किंवा पाकिस्तानचे डीप स्टेट आहेत ते आपल्याला हैराण करत राहतील. मग या सर्व गोष्टीमधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला भारतासोबत जाणं हा एकमेव मार्ग उरतो. मग ह्या नागरिकांनी हे जर स्वीकारलं, हे जर मान्य केलं आणि भारतासोबत जर आले तर काय होईल, आपोआप आला ना. मग ते मा मोहनदास करमचंद नाही मोहम्मद गांधींनी म्हटलेलं, त्याच्यानंतर म्हटलेलं गाणं काय, खडगबिना ढाल साबरमती संत तुने कैर दिया कमाल. तर संतांनी नाही कमाल केले त्या खडगबिना ढाल. तर हे कोणी केलंय, नरेंद्र मोदीजींनी. कोणी केलंय, या मंत्रिमंडळाने. कोणी केलंय तर डीप असेटने. कोणी केलंय, सिंदूर ऑपरेशननी. लक्षात आलं का? ना की खडगबिना ढाल, ना त्या चरख्याने. लक्षात आलं का? काय, अहिंसा परमो धर्म, धर्म हिंसा लक्षात घ्या आता गरजेची आहे धर्माचं संरक्षण करण्यासाठी. आणि ती धर्माची संरक्षण करण्यासाठी ही केलेली हिंसा आहे. आता ती तुम्हाला मान्य असेल नसेल तुमचं तुम्ही ठरवा. मोहनदास करमचंद नाही सॉरी मोहम्मद गांधी यांची जयंती नुकतीच होऊन गेली आणि त्यांचं अभिवादनसुद्धा मी केलेलं आहे मागच्या व्हिडिओमध्ये, तो जाऊन बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मोहनदास सॉरी काय POK, कशाला आपण परत परत जाऊन तोंड खराब करायचं.
हेच ते वास्तव. Vastvavar Bolu Kahitari, वास्तवावर बोलू काहीतरी माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.